पुढची बातमी सोलापुरातून. सोलापूरमधले चार माजी आमदार भाजपामध्ये प्रवेश करण्याची चर्चा आहे. चार माजी आमदारांची मुख्यमंत्र्यांसोबत रात्री वर्षा बंगल्यावर चर्चा झाल्याचं कळतंय. पालकमंत्री Jaykumar गोरेंच्या पुढाकारानं हे प्रवेश होत आहेत. माजी आमदार Rajan patil, माजी आमदार Yashwant mane यांची मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली. माजी आमदार Dilip mane आणि माजी आमदार Baban shinde देखील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. माढ्याचे माजी आमदार Baban shinde सध्या अमेरिकेमध्ये उपचाराधीन आहेत. बबन शिंदेंचे पुत्र रणजित शिंदे आणि विक्रम शिंदेंची देखील मुख्यमंत्र्यांशी चर्चा सुरू आहे. चर्चेच्या ते वाटेवर आहेत असंही कळतंय. तर बघा, Rajan patil हे राष्ट्रवादीतून भाजपामध्ये, Yashwant mane हे देखील राष्ट्रवादीतून भाजपामध्ये येण्याच्या मार्गावर आहेत. Dilip mane हे Congress मधून भाजपात, तर Baban shinde हे राष्ट्रवादीतून भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे.